नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत ड्रायफ्रूट्सचे मोदक. गणपती बाप्पासाठी आज आपण झटपट होणारे ड्रायफ्रूट्सचे मोदक बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. एक मोठ्या कढईमध्ये आपल्याला बदामचे तुकडे करून घ्यायचे आहेत, ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुकडे नाही केले तरी चालतील. थोडं थोडं तूप घालून आपल्याला बदाम भाजून घ्यायचे आहे. यामध्येच आपल्याला काजूचे काप पण घालायचे आहेत, ते पण आपल्याला भाजून घ्यायचे आहे. थोडं थोडं तूप घालूया. मी इथे पिस्ता घातलेला आहे, पिस्त्याचे पण बारीक बारीक तुकडे केलेले आहेत. तर यामध्येच आपल्याला भोपळ्याच्या बिया, थोडीशी चारोळी, सूर्यफुलाच्या बिया हे सर्व घालून भाजून घ्यायचं आहे. आता भाजून झालेला आहे, आता काढून घेऊया. आता यामध्ये आपल्याला खोबऱ्याचा किस घालायचा आहे. खोबरं किसून घेतलेलं आहे.
खोबरं पण आपल्याला भाजायचं आहे चांगल्या पद्धतीने. आता यामध्येच आपण खसखस पण घालणार आहोत थोडीशी. खसखसमुळे चवीला चांगले लागतात मोदक. खोबरं चांगलं सोनेरी रंग होईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपण खसखस घालणार आहोत. खसखस घातल्यामुळे आपल्या मोदकाला छान चव येते, म्हणून आपल्याला खसखस घालायची आहे. तूप घालून भाजून घ्यायचं आहे. थोडेसे तीळ पण मी इथे घातलेले आहेत, नाही घातले तरी पण चालतील. तीळ आणि खसखस पण आपण चांगली भाजून घ्यायची आहे. भाजून झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपल्याला खजूर घालायचे आहे आणि अंजीरचे तुकडे पण घालायचे आहेत. अंजीरचे बारीक बारीक तुकडे मी इथे करून घेतलेले आहेत आणि खजूरचे पण बारीक बारीक तुकडे केलेले आहेत. आणि आपल्याला हे छान परतायचं आहे तूप घालून. आपल्याला यामध्ये गूळ साखर काहीच वापरायचं नाही. तूप घालायचं आहे फक्त आणि भाजून घ्यायचं आहे. चांगले भाजून झालेले आहे. आता हे आपल्याला थंड झाल्यावर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. सगळं थंड झालेले आहे. आता आपण हे मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. हे पण आपल्याला सगळं मिक्सरमधून एकदम बारीक करायचं आहे. बारीक नसलच करायचं तरी पण चालेल, पण मी इथे बारीक करणार आहे पूर्ण.
आता मोदकाचा साचा घेतलेला आहे. मी येथे जे साहित्य घेतलं होतं त्यातील मी अर्धच साहित्य मी मोदकासाठी वापरत आहे आणि बाकीचं मी ठेवून दिलेलं आहे. ड्रायफ्रूट्सचे मोदक आपले तयार आहे. असे आपल्याला मोदक बनवायचे आहे. खूप छान होतात, खूप झटपट बनतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद. ड्रायफ्रूटचे मोदक आपले तयार आहे. खूप छान लागतात, नक्की बनवून बघा. गणपती बाप्पासाठी हेल्दी ड्रायफ्रूट्सचे मोदक.